आकाशवाणी मुंबई, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत सतरा नक्षली ठार. वैद्यकीय विद्यार्थ्यांनी आपलं ज्ञान अद्ययावत ठेवण्यासाठी सतत शिकत राहावं असं राज्यपालांचं नागपूर एम्सच्या दीक्षांत समारंभात आवाहन. म्यानमारमध्ये झालेल्या भूकंपात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या एक हजाराच्या वर. भारताकडून ऑपरेशन ब्रह्मा अंतर्गत सहाय्य. आणि आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय कुस्तीपटू मनीषा भानवाला हिला सुवर्णपदक. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात आज पहाटे सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत सतरा नक्षली ठार झाले. केरलापार पोलीस स्थानकाच्या हद्दीतल्या जंगलात जिल्हा राखीव दल आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या संयुक्त पथकानं काल रात्री नक्षलीविरोधी मोहीम राबवली होती. चकमकीदरम्यान सुरक्षा दलाचे दोन जवान किरकोळ जखमी झाले. या कारवाईत ठार झालेल्या सतरा नक्षलींचे मृतदेह ताब्यात घेतल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. छत्तीसगडमधल्या या नक्षलीविरोधी कारवाईच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे की शस्त्र आणि हिंसाचारानं कोणताही बदल घडणार नसून शांतता आणि विकासानंच ते साध्य होईल. वैद्यकीय विद्यार्थ्यांनी आपलं ज्ञान अद्ययावत ठेवण्यासाठी सतत शिकत राहावं असं आवाहन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं आहे. नागपूरच्या अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था अर्थात एम्सच्या पहिल्या दीक्षांत समारंभाला त्यांनी आज संबोधित केलं. विद्यार्थ्यांनी जनुकीय, स्टेम सेल आणि वृद्धत्वाशी संबंधित आजारांवर अधिक संशोधन करून उपचारात्मक पद्धती विकसित कराव्यात असं आवाहन त्यांनी केलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. पूर्व विदर्भात आढळणाऱ्या थॅलेसेमिया आणि सिकल सेल ॲनिमिया यांसारख्या आजारांवर आधुनिक उपचारांची गरज त्यांनी व्यक्त केली. बोन मॅरो प्रत्यारोपणासारख्या उपचारांना महाराष्ट्र सरकारच्या योजनांमधून एम्समध्ये सवलत मिळावी यासाठी मुख्यमंत्र्यांना विनंती करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही दूरदृश्य प्रणालीद्वारे एम्स नागपूरनं आरोग्य क्षेत्रात बजावलेल्या भूमिकेचं कौतुक केलं. तुळजापूर मंदिर परिसराचा दोन वर्षात कायापालट करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. तुळजापूर इथं तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर ते बोलत होते. तुळजापूर मंदिर विकास आराखड्याच्या कामाला सरकारने मंजुरी दिली असल्याचं ते म्हणाले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नाशिक येथील उपकेंद्राला कोणत्याही व्यक्तीचं नाव द्यायला राष्ट्रवादी काँग्रेस आणि महात्मा फुले समता परिषदेचे नेते छगन भुजबळ यांनी विरोध केला आहे. नाशिकमधल्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठासह राज्यातल्या कोणत्याही विद्यापीठांच्या उपकेंद्रांना वेगळी नावं दिलेली नाहीत असं असतानाही वेगळा पायंडा कशासाठी पाडला जात आहे असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला आहे.
पंढरपूरमध्ये विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी मंदिर समितीनं सुसज्ज भक्तनिवास उभारला आहे. या ठिकाणी खोल्या आरक्षित करण्यासाठी मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करता येईल. तसंच या ठिकाणी वास्तव्याला येणाऱ्या भाविकांना संगणक प्रणालीचा मोफत वापर करता येईल, अशी माहिती मंदिर समितीच्या सूत्रांनी दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर नागपूर इथं येत आहेत. गुढीपाडव्यानिमित्त होणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमात ते रेशीमबागेतल्या स्मृती मंदिर इथं डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांना आदरांजली वाहतील. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या हजारो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला त्या दीक्षाभूमीलाही ते भेट देऊन आदरांजली वाहणार आहेत. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते नागपूरमध्ये माधव नेत्रालयाच्या विस्तार केंद्राची पायाभरणी होणार असून त्यानंतर ते एका जाहीर सभेला संबोधित करणार आहेत. त्यानंतर प्रधानमंत्री नागपूरमधील Solar Defence and Aerospace Limited इथं युद्धोपयोगी सामग्री चाचणी तळ आणि युव्हीएसाठी धावपट्टी सुविधेचं उद्घाटन करतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील. या कार्यक्रमाचा हा एकशे विसावा भाग आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्या, वेबसाईट, प्रधानमंत्री कार्यालय, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे यूट्यूब चॅनल आणि न्यूज ऑन एआयआर या ॲपवर या कार्यक्रमाचं थेट प्रसारण होईल. त्यानंतर लगेच आकाशवाणीवरून प्रादेशिक भाषांमध्ये कार्यक्रमाचं प्रसारण होईल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. म्यानमारमध्ये काल झालेल्या शक्तिशाली भूकंपात मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा एक हजाराच्या वर पोचला आहे. या भूकंपात दोन हजार तीनशे शहात्तर जण जखमी झाले असून तीस जण बेपत्ता आहेत. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता असल्याचं स्थानिक प्रशासनानं म्हटलं आहे. म्यानमारमध्ये काल सात पूर्णांक सात दशांश रिक्टर स्केल आणि त्यानंतर पुन्हा चार पूर्णांक दोन दशांश रिक्टर स्केल असे दोनदा भूकंपाचे धक्के बसले होते. थायलंडमध्येही या भूकंपाचे जोरदार धक्के जाणवले. राजधानी बँकॉकमध्ये सहा जण मृत्युमुखी पडले, सव्वीस जण जखमी झाले तर सत्तेचाळीस जण बेपत्ता आहेत. भूकंपग्रस्त म्यानमारच्या मदतीसाठी भारतानं उघडलेल्या ऑपरेशन ब्रह्मा मोहिमेअंतर्गत पाठवलेल्या पंधरा टन मानवतावादी सहाय्याची पहिली खेप आज यांगोन इथं पोचली. बचावकार्यासाठी जगभरातून मदतीचा ओघ येत आहे. रशियाच्या आपत्कालीन मंत्रालयानं एकशे वीस जणांच्या बचाव पथकासह अत्यावश्यक साहित्य घेऊन दोन विमानं रवाना केली आहेत. चीनचं बचाव पथकही भूकंप शोधक ड्रोन आणि इतर साहित्यासह आज सकाळी यांगोन इथं पोचलं. संयुक्त राष्ट्रांनी बचाव कार्यासाठी पन्नास लाख डॉलरची तरतूद केली आहे.
म्यानमारमधल्या विनाशकारी भूकंपाच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज म्यानमारचे लष्करी अधिकारी जनरल मिन आंग ह्लाइंग यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. या आपत्तीमधल्या जीवितहानीबद्दल त्यांनी शोक व्यक्त केला. एक जवळचा मित्र आणि शेजारी म्हणून भारत या कठीण काळात म्यानमारच्या जनतेबरोबर असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. जॉर्डनमध्ये अम्मान इथं झालेल्या आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय कुस्तीपटू मनीषा भानवाला हिने सुवर्णपदक जिंकलंय, तर अंतिम पंघालने कांस्यपदक मिळवलं आहे. महिलांच्या बासष्ट किलो वजनी गटात मनीषाने कोरियाच्या ओक जू किमचा आठ सात असा पराभव केला. दरम्यान त्रेपन्न किलो गटाच्या अंतिम पंघालने तैपेईच्या मेंग एच हसीसचा एकही गुण न गमावता पराभव केला. भारतीय कुस्तीगीरांनी या स्पर्धेत आतापर्यंत एक सुवर्ण, एक रौप्य आणि सहा कांस्य पदके जिंकली आहेत. पुरुषांची फ्रीस्टाईल स्पर्धा आजपासून सुरू होत आहे. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज गुजरात टायटन्सचा सामना मुंबई इंडियन्सशी होणार आहे. हा सामना अहमदाबादमध्ये होणार असून संध्याकाळी साडेसात वाजता सामना सुरू होईल. याआधीचे सामने गमावल्यानंतर दोन्ही संघ हा सामना जिंकून पुनरागमन करण्याचा प्रयत्न करतील. एमएमआरडीए अर्थात मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचा आगामी वर्षासाठीचा अर्थसंकल्प काल महानगर आयुक्त डॉ संजय मुखर्जी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सादर केला. या चाळीस हजार कोटी रुपयांहून अधिक रकमेच्या अर्थसंकल्पातला सत्याऐंशी टक्के म्हणजेच पस्तीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी मेट्रो मार्गांचं विस्तारीकरण, नवे बोगदे मार्ग, सागरी मार्ग, जलस्रोत विकास आणि नागरी सुविधा यांसारख्या महत्त्वाच्या पायाभूत प्रकल्पांसाठी राखीव ठेवला जाणार आहे. हा अर्थसंकल्प म्हणजे एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या दिशेनं टाकलेलं महत्त्वाचे पाऊल असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. हा अर्थसंकल्प पायाभूत सुविधांच्या सर्व क्षेत्रात समावेशक प्रगती साधणारा अर्थसंकल्प असून मुंबई महानगर प्रदेशाचा सर्वांगीण आणि गतिमान विकास आपलं सर्वोच्च प्राधान्य असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. नवी मुंबई महापालिकेची मालमत्ता कर भरणा केंद्र एकोणतीस ते एकतीस मार्च या सुट्ट्यांच्या दिवशी देखील सुरू राहणार आहेत. तसंच बृहन्मुंबई महानगरपालिकेची नागरी सुविधा केंद्र आज आणि उद्या सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत. एकतीस मार्च रोजी सकाळी आठ ते मध्यरात्री बारापर्यंत मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध असणार आहे. धुळे शहरातल्या औद्योगिक वसाहतीतल्या एका डेअरीतून पोलिसांनी अडीचशे किलो भेसळयुक्त पनीर जप्त केलंय. या कारवाईत साधारणपणे साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत सतरा नक्षली ठार. वैद्यकीय विद्यार्थ्यांनी आपलं ज्ञान अद्ययावत ठेवण्यासाठी सतत शिकत राहावं असं राज्यपालांचं नागपूर एम्सच्या दीक्षांत समारंभात आवाहन.
म्यानमारमध्ये झालेल्या भूकंपात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या एक हजाराच्या वर. भारताकडून ऑपरेशन ब्रह्मा अंतर्गत सहाय्य. आणि आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय कुस्तीपटू मनीषा भानवाला हिला सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. संध्याकाळी पाच वाजता ऐकूया आकाशवाणी मुंबईचं पुढचं बातमीपत्र. नमस्कार.